राज्यात पुढील काही दिवस उष्णतेची तीव्र लाट कायम राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. त्यामुळे उष्णतेच्या लाटेदरम्यान काय काळजी घ्यावी याविषयी जाणून घेऊयात आजच्या letsupp विशेष सोपाच्या माध्यमातून. राजस्थानपासून गुजरातच्या सौराष्ट्र आणि कच्छच्या परिसरात उष्णतेची तीव्र लाट आली असून या भागातून थेट महाराष्ट्राकडे आणि मुख्यतः कोकण विभागात कोरडे आणि उष्ण वारे येत आहेत. परिणामी वायव्येकडून येणाऱ्या उष्ण वाऱ्यांनी दिवसाच्या कमाल तापमानात अचानक वाढ झाली आहे. तर आता उष्णतेची लाट म्हणजे काय आणि याचे परिणाम काय होणार? तर कमाल तापमान सामान्य तापमानापेक्षा जास्त असणे यालाच उष्णतेची लाट असं म्हटलं जातं. यामुळे तापमान आणि अति आर्द्रतेमुळे लोकांच्या शरीरावर हानिकारक परिणाम होतो. यामुळे मृत्यू देखील होऊ शकतात. याविषयी काय काळजी घ्यावी? तर उन्हात बाहेर पडणं टाळा. बाहेर पडणं गरजेचं असल्यास छत्री, टोपी किंवा रुमालाने डोकं झाका. भरपूर पाणी प्या. चहा, कॉफी किंवा सॉफ्ट ड्रिंक्सऐवजी ओ आर एस, लिंबू सरबत, ताक आदी पेय प्या. या लाटेविषयी हवामान विभागाचा पुढील अंदाज काय? तर कोकणासह मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही दिवस तापमानातील ही वाढ कायम राहणार आहे. तर अठरा मार्च पासून मात्र तापमानात दोन ते तीन अंशांनी घटीचा अंदाज देखील हवामान विभागाने वर्तवला आहे. तर पुढील दोन ते तीन दिवस नागरिकांनी बाहेर पडताना योग्य ती दक्षता घ्यावी असं आवाहन हवामान विभागाने केलं आहे.